अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ करावी असं पत्र काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांना लिहिलेलं आहे. तर राहुल गांधी यांनी केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांना पत्रामध्ये काय म्हटलं आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया राहुल गांधी यांनी अन्नपूर्णा देवी यांना कशा प्रकारे पत्र लिहिलेलं आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे योगदान महत्त्वाचे आहे. त्यांच्या तक्रारीचे निराकरण केले पाहिजे. यासाठी त्यांच्या मानधनामध्ये वाढ करणे, निवृत्त कामगार आणि मदतनीसांना भत्ता देणे, त्यांच्या कामाच्या परिस्थितीत आणि सामाजिक सुरक्षिततेमध्ये प्रगतिशील सुधारणेचा मार्ग तयार करणे या तीन गोष्टी केल्या पाहिजे. अशा आशयाचे पत्र लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांना लिहिलेलं आहे. आपल्या पत्रात राहुल गांधी यांनी म्हटलं आहे की मी अलीकडेच अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या एका शिष्टमंडळाला भेटलो आणि त्यांना येणाऱ्या आव्हानांवर चर्चा केली. मी सुचवलेली पावले सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेल्या गोष्टीचे पालन करणारे आहेत. तसेच कठोर परिश्रम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांबद्दल देशाची कृतज्ञता देखील दर्श दर्शवणारे आहेत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या एकात्मिक बाल विकास सेवा कार्यक्रमाचा कणा आहेत. कुपोषणाशी लढा देऊन तसेच पूर्वप्राथमिक शिक्षण देऊन महिला आणि मुलांची अथक सेवा त्या करतात. कोविडच्या संकटादरम्यान त्यांनी वैयक्तिक जोखीम पत्करून ठरवल्यापेक्षा जास्त काम केले. देशाच्या विकासासाठी कठोर परिश्रम करूनही दुर्दैवाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना अपुरे वेतन मिळत आहे. त्यातही सामाजिक सुरक्षेचा अभाव आहे, असंही राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. राहुल गांधी म्हणाले की शिष्टमंडळाने उपस्थित केलेल्या सर्वात तातडीच्या मुद्द्यांपैकी एक म्हणजे ग्रॅज्युटी न मिळणे. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना औपचारिक कामगार म्हणून मान्यता देऊन त्यांना पेमेंट ऑफ the gratuity कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत ग्रॅज्युटीचा अधिकार देऊन जवळजवळ तीन वर्षे उलटून गेली आहेत. मात्र भारत सरकारने या निकालाची अंमलबजावणी करण्यासाठी कोणतीही पावले उचललेले नाहीत, असं देखील राहुल गांधी यांनी आपल्या पत्राद्वारे म्हटलेलं आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, हेच राहुल गांधी यांनी पत्र लिहिलेलं आहे. महिला व बालविकास मंत्री, केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांना हे पत्र लिहिलेलं आहे. हे सर्व पत्र हे इंग्लिशमध्ये आहे. तर या पत्राद्वारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ग्रॅज्युटी मिळावी, त्यांच्या मानधनामध्ये वाढ व्हावी, अशी मागणी या ठिकाणी राहुल गांधी यांनी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्याकडे केलेली आहे.
तर अशा प्रकारे काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांना पत्राद्वारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ करावी अशी विनंती केलेली आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोच पोहोचला पाहिजे आणि याची माहिती देखील सर्वांना मिळाली पाहिजे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.